हाय हॅलो, कसं आहे सगळे? मस्त मजेत ना? आहे तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं Life of AarviSaaviMommy या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या दिवसाची सुरुवात माझ्या घरातील देवपूजेनेच होते आणि ही आमच्या दारातील तुळस बघा कशी बहरलेली आहे. पावसाचं पाणी अलगद भेटते त्याला, त्यामुळे खूप छान अशी बहरलेली आहे. आणि सकाळचा चहा झाला. चहाबरोबरच मी एका गॅसवरती मेथीची भाजी टाकून घेतली होती डब्यासाठी आणि इथे मी चपात्या करत होते सकाळच्या टिफिनसाठी. तर सकाळी सकाळी चपातीचा असा वास खमंग आला की असं वाटतं की चपाती गरम गरम खाऊन घ्यावी, परंतु काम असल्याकारणाने आपल्याला ते खाता येत नाही. तर खूप छान असा सुगंध त्या चपातीचा येत होता. सो असो, तर सकाळीच माझे कपडे वगैरे धुवून झाले होते आणि स्वयंपाकही आटपून झाला होता परत. आणि इथे बघा, आज आमच्या इथे पाऊस आला नव्हता, परंतु ऊन खूप छान पडलं होतं. आभाळही बघा कसं निळसर आणि किती छान दिसत होतं. आज ढग दिसतच नव्हते, त्यामुळे भारी वाटत होतं. आणि संध्याकाळच्या 5:30 वाजल्या होत्या आणि थोडीशी भूक लागली होती, म्हणून आम्ही खाण्यासाठी पोहे करून घेतले. आणि मी एक आज खास गोष्ट मागवली होती माझ्या छोट्या बाळासाठी, ती मी तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं. नुकतीच आली होती, माझा व्हिडिओ चालू होता तेव्हा. तर बघा, छान अशी इथे मी कानटोप्या मागवलेल्या होत्या तिला. खूप छान आहे, याचं सूत पण छान आहे, जाडसर आहेत. आणि दुसरी एक गोष्ट, ती आता रांगायला शिकते, त्यामुळे तिच्या डोक्याला सेफ्टीसाठी घालण्यासाठी मी ही अशी एक टोपी मागवली होती, जेणेकरून ती पडली तरी तिच्या डोक्याला मार लागणार नाही. आणि हे त्याच्याबरोबर हे गुडघ्याला घालण्यासाठी पण आलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.